चोपड्यात मका पेरणीला सुरुवात. चोपडा तालुक्यात पावसाळ्यात कापसाबरोबर मका पिकाची लागवड मोठ्या प्रमाणावर करण्यात आली होती. परंतु यावर्षी सततच्या पावसामुळे पिकांचं नुकसान झालेलं आहे. लागलेला खर्च तो देखील निघाला नसला तरी शेतकरी मका पेरणीला सुरुवात करीत आहे. बी बियाणे खतांचे भाव मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत. मजूर मिळत नाही. मजुरांना दोनशे तीनशे रुपये रोज द्यावा लागतात. शेतकऱ्यांच्या मालाला भाव देखील मिळत नाही. पण उदरनिर्वाहाचे शेती साधन असल्याने शेतातून उत्पन्न चांगले येईल या अपेक्षेने शेतकरी पेरणी करीत आहे. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाची भरपाई सरकारकडून मिळत नाही अशी खंत देखील आदिवासी महिला शेतकऱ्यांनी बोलून दाखवली.
शेतामध्ये काय पेरणी चालू आहे?
मक्की.
मक्की.
हा, मक्की लावायचं चालू आहे.
अं, का आता अ, बियाणाचा काय भाव वगैरे काय वाढला आहे का?
वाढलंय ना,
हं.
खूपच वाढलंय भाव बी, पुरवडत नाही. पुढल्या वर्षात बी मक्का लावलाय, काय पुरवला नाहीच नाही आमले.
आता पावसाळ्यात ते अ, मका लावला होता.
हा, पावसाळ्यात बी मक्का लावला, आता बी मक्का लावायची सुरू झाली.
मग जास्त पाव आपल्याकडे जास्त पाऊस पडला तर
हा, आपल्याकडे जास्त पाऊस पडला काय परवडत नाही.
काय उत्पन्न उत्पन्न का आलं का नाही आलं?
भाव बी काहीच होता नाही यंदा. नाही आला ना.
लागलेला खर्च
हा,
लागलेला खर्च निघाला?
नाही, लागलेला खर्च बी निघला नाही ना.
नाही निघाला.
नाही.
अ, फक्त आपल्याला त्या शेतीमध्ये तर मेहनतच करावी लागली.
हा ना, मेहनतच करावं लागलं.
अ, शासनाकडनं काहीच भरपाई वगैरे काहीच नाही मिळालं.
नाही, काहीच नाही मिळालं.
अ, मग आता मकाला भाव मिळाला आणि परत मका लावताय.
हा, परत मक्का लावताय ना.
अ, काय ब- का परत मका लावताय, दुसरं पीक का लावलं नाही मग?
का नाही, मग काही परत नाही ना, पडत नाही.
परवडत नाही.
हा, सगळं बियाणं महंगा होई गया ना.
हं, हं.
हं.
मजुरी मजूर मिळत आहे का पेरणीसाठी?
नाही, मजूर बी मिळता नाही ना, महागाई झाली ना आता.
महागाई.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.